गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात आणि कॉफीसोबत. आज चहा नाही, कॉफी. थोडं रिलॅक्स आलं की सगळं आवरून झालेलं आहे कामं सगळी, त्याच्यामुळे आता थोडंसं म्हटलं बाल्कनीत आले तर बाबा एवढं ऊन आहे, बसावंसं पण वाटत नाही, पण तरी पण बसणार थोडंसं, थोडा वेळ तरी. उन्हाचा काय म्हणतात ना, चटका बसायला लागला आता. आणि ना माझ्या मैत्रिणीकडच्या फार्म हाऊसमधून मी पावसाळा पिकनिकला गेलो होते, मोगऱ्याचं झाड आणलं होतं ना, छोटंसं लावलं होतं, ते आता चांगलं मोठं झालं आहे. आणि बघा ना त्याला असे छान कळे आलेत. तेच म्हटलं जरा झाडांकडे बघावं, तर लक्ष दिलं तर म्हटलं किती सुंदर कळे आहेत. पहिला मोगरा. <laughs> आज एकदम निवांत आहे. स्वयंपाक पण एकदम साधा. काय बनवलं आहे? छोले. <laughs> आणि आता करायचे, अरे ही बघा कबूतर कशी नाचतात. आता करायचे रील्स व्हिडिओ, आता तयारी करायची मस्तपैकी. नेहमी गडबडीत असतात, आज बघूया साडी वगैरे नेसून छान असे. चला आता मी रील्ससाठी साडी नेसून तयार झाली. एकदम सिंपल साडी आहे. आणि मागे मी तुम्हाला दाखवले होते ना, मी एकदम रेडीमेड ब्लाऊज घेतले होते, स्वस्त मस्त, फक्त ते अल्टर करून आणले. तर त्यातला हा ब्लाऊज आहे. मी आज पहिल्यांदाच घातला आहे, कारण वेळच नाही मिळाला तो ट्राय करा. आणि साडी साधी आहे, फक्त त्याच्यावर हा ब्लाऊज मॅच केला आहे. काय झालं आता आपल्या गप्पा जरा थोडा सिरियस झाल्या होत्या ना मधल्या 2-3 व्हिडिओमध्ये, डाएट, आरोग्य आणि काय 40 नंतर हे ते, थोडंसं आता नॉर्मल मोडवर येऊया. आवडता विषय आपला साडी हो. <laughs> शेवटी काय, आपण इथून तिथून सगळ्या स्त्रियाच ज्या साडीवर प्रेम करतात, तर तो साडी विषय आला की जसा खुलतो ना चेहरा, तर आज साडीवर बोलू काही. तर हा ब्लाऊज छान बसला आहे आणि याला गोंडे आहेत, तो तुम्हाला दाखवते आता मी. हे बघा, आता समजा मी असा हा पदर टाय घेतला तर हे असे छान असे गोंडे आहेत. ह्याच्या खाली आपण घागरा वगैरे पण घालू शकतो, पण मी अशी नेसली नाही. याच्यावर मी मोठे असे कानातले घातले आणि मंगळसूत्र माझं नेहमीचं साधं आहे, कारण मोठे कानातले घातले तर गळ्यात मी मोठं घालत नाही, म्हणजे काही जणी घालतात, मला सूट होत नाही. म्हणजे मला असं वाटतं मला ते छान नाही दिसत, म्हणजे खूपच असं बटबटीत वाटतं. तर आता छानपैकी रील करायचे.
हे बघा, माझं असं आहे, मला या गोष्टी करायला खूप आवडतं. लहानपणापासून मला ते नृत्य, ॲक्टिंग याची आवड होती. ती आता या वयात पूर्ण करायची चालली. तर वय काय मॅटर करत नाही, वय बी काय बघायचं नाही. तेव्हाचं कसं आयुष्य धावपळीत गेलं सगळं, नोकरी, ट्रेनचा प्रवास, मुलं भरवायचं, ट्युशन. आता फ्री झालेली आहे, त्याच्यामुळे आता मनसोक्त जगायचं. मी तुम्हाला त्या व्हिडिओत पण सांगितलं, आपल्याला जे आवडतं ते करा, लोकांचा विचार करू नका. मस्तपैकी ते आता करायचं आहे. तर कशी वाटते साडी नक्की सांगा. चला करून घेते आता. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशी हे हेअर पोनी टाय केलं. आता व्हिडिओसाठी परत वेगळी हेअरस्टाईल किंवा काय वेणी बिणी करेन आता. ते काय झालं, माझं स्टँड तुटलं आहे ना, त्याच्यामुळे मला तुम्हाला प्रॉपर दाखवता येत नाही. मी असं तो देवाला टेकून ठेवलं आहे मोबाईल. आता तुम्ही म्हणाल ही कुठली आता दुसरी साडी? अहो रील बनवते ना, मग एक झाली की दुसरी नेसायची, कारण मला एकाच दिवशी मी करते, कारण ज्या दिवशी सुट्टी असते, वेळ असतो, एरवी रोज रोज करायला मिळत नाही. मग ह्या सगळ्या साड्या ठेवलेल्या असतात रीलसाठी, त्या बाहेर काढायच्या, नेसायच्या आणि एन्जॉय करायचं. ही साधीच साडी आहे, असं कॉमेडी वगैरे करण्यासाठी कधी काही एखादं गाणं वगैरे, मोस्टली कधी कधी असल्या ड्रेसच करते. आणि याच्यावर बघा अशी छान वेणी घातली, आपल्यालाच जरा बरं वाटतं. हे मला जुनी गाणी खूप आवडतात, जुन्या गाण्यांवर करायला रील्स, आणि कॉमेडी पण करत असते. चला झालं आता सगळं, आता आवरायचं, जेवायचं, थोडा आराम करायचा आणि पुन्हा आहेत संध्याकाळची कामं. हे साडी पुराण काही न संपणार आहे, पण अशा स्मूथ साड्या बऱ्या वाटतात, म्हणून मी हल्ली त्या अशा हलक्या फुलक्या साड्या घेते याच्यासाठी. ब्लाऊज कुठलाही घालायचा आपला मॅच झाले माझ्या त्या सगळ्या रील करून. तुम्ही म्हणा कधी साड्या चेंज करते, पण अरे करते म्हणजे हौस आहे ना, हौस असली ना, आवड असली की सवड होते. मला ती आवड आहे. आणि आता जेवायचं आहे, तर मुळात ना एखाद्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे तर, आणि आपला छंद आहे तो, आपल्याला त्याची आवड आहे, तर त्याच्यासाठी आपोआप आपण वेळ काढतो आणि त्याचा आनंद घेण्यासाठी ना लहान व्हावं लागतं. तुम्ही जर सतत ती मॅच्युरिटी, पोक्तपणाचा आवडत असाल तर मग तुम्हाला ते पॉसिबल होणार नाही, किंवा लोक काय म्हणतील हे विचार केला तरी पण पॉसिबल होणार नाही. जिथे आपण समाजात जातो, आपल्या कामाच्या ठिकाणी जातो, तिथे आपण तसंच राहायचं. पण घरी आल्यानंतर आपल्यातलं लहान मूल जागा करायचं आणि आनंद घ्यायचा, तर तुम्ही आनंद घेऊ शकता, नाहीतर मग अवघड आहे. तर मी आता कुठे ठेवला कॅमेरा माहिती आहे? कुकरवरती भिंतीला चिकटवून, म्हणून अशी समोर बोलते. म्हणजे कुकर थंड आहे बरं का, म्हणजे कुकरमध्ये आज भातच लावला नाही, कारण मी एकटीच आहे ना. अहो आणि आकाश संध्याकाळी येणार, सुट्टी माझी आहे, मी रिलॅक्स करते, त्यांची त्यांची कामं आहेत त्याच्यामध्ये ते गेलेले आहेत. तर किचन गप्पा चालल्यात आता तुमच्यावर बोलते त्याच्या असं ठेवून. त्याच्यामुळे भात काय केलेलं नाही, छोले केलेले आहेत. आणि आता जेवण जेवायचं आहे, आराम करायचा, मग संध्याकाळी बघू. तर मी साधं कमीत कमी तेलात छोले बनवले. आता मागच्या व्हिडिओतच सांगितले, नाही तर काय होतं, लोकांना सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. तसं की जी गोष्ट आपण लोकांना सांगतो, का मच्छर आहे काय, जी गोष्ट आपण सांगतो ती स्वतः आपण फॉलो केली पाहिजे आणि त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे, तर ती आपण लोकांना सांगू शकतो ना. मला ते जाणवलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर दाखवते आजचं माझं लंच काय. आता बघा, हे माझं लंच आहे, सलाड, तर काकडी संपली आज, नाही तर याच्यापेक्षा जास्त सलाड घेते मी. आणि एक चपाती आणि हे कमीत कमी तेलाचे छोले. आणि जर भूक लागली एक्स्ट्रा, कारण भात नाही केला तर ही एक छोटी करून ठेवली आहे, बघूया याच्यावर जर पोट भरलं तर ठीक, नाही तर हे घ्यायचं, कारण राईस नाही ना. तर माझं असं म्हणणं आहे की जेवायचं 2 टायमाला मला बाबा जेवण लागतं, पण ते जेवण करताना तेल कमी, सलाड जास्त, कार्बोहायड्रेट्स कमी, असं केलं की बघा तुम्हाला लगेच फरक जाणवेल. एक ना 15 दिवस तरी करून बघा, एक जेवणातलं तेल आहे ना कमी करा प्रमाण. जर तुम्ही 4 चमचे टाकत असाल तिथे 2 चमचेच करा. आणि साखर कमी करा, गोड पदार्थ कमी खा. मी गोड कमी केलं, खात नाही असं नाही, अजून कमी. म्हणजे तुम्ही आता 2 चमचे साखर घेत असाल चहामध्ये, 1 चमचा घेत असाल तर नुसता अर्धा चमचा असं करा. आणि गोड बाहेरचा खात असेल ते कमी करा. हे जर 15 दिवस केलं ना तर तुमचं वजन बघा झटक्यात कमी होईल. तेल आणि साखर. जेवायचं असं नाही की पोट नाही मारायचं, जरा आराम करून संध्याकाळी मला आज एक पदार्थ बनवायचा आहे. नेमकी वॉशिंग मशीन खराब झाली, त्याच्यामुळे सगळे कपडे धुवायला लागले आणि मी बेडशीट भिजत घातली होती. नेमकी मशीन नसेल ना तर जसं काय उजवा हातच नाही आपलं असं होतं. मग मी थोडे धुतले आणि आकाशने थोडे बेडशीट वगैरे धुतले, तर दोघांनी मिळून धुतले. पण आता किती दिवस, <laughs> आज घरी आहे म्हणून ठीक आहे, रोज असेल तर प्रॉब्लेम होतो ना. आणि ना एकदा वस्तू खराब व्हायला लागला सगळ्याच होतं. मशीनचा पण प्रॉब्लेम झाला आहे, आकाशच्या बेडमधला पंखा पण खराब झाला आहे, तर माझं स्टँड पण तुटलं आहे, <laughs> असं सगळं आहे. तर आता आकाश आला तर थोडं थोडं माझं म्हटलं शूट कर बाबा, असं सकाळपासून मी इकडे टेकव तिकडे टेकव असंच करते. आज घरी आहे तर काहीतरी वेगळं बनवावं. आणि मला एक ती रेसिपी हवी होती, पातोडीचा रस्सा. तर मी यूट्यूबवर बघितला, पण मला माझ्या पद्धतीने बनवायचं, म्हणजे तो कसा तेल कमी करून मला बनवायचं आहे. कारण कसं असतं, आपण ज्या रेसिपी बघतो त्याच्यात भरपूर तेल वगैरे असतं आणि मग तो दिसताना छान दिसतो. तर आता मला तसं करता येणार नाही, मला कमीत कमी तेलात ते बनवायचं आहे. तर आता थोडं माझ्या पद्धतीने आणि थोडं त्यांच्या पद्धतीने असं करून मी आज ते भाजी बनवणार आहे. कारण इच्छा झाली खायची, इच्छा मारायची नाही, पण तेलाचा वापर कमी करून करायचा आहे. बघूया आता कसं कसं होते कमी. तर सगळ्यात आधी मी काय घेतलं माहिती आहे, मिरची, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि कोथिंबीर हे वाटून घेतलं आहे. थोडं मीठ टाकले, थोडी हळद टाकते आणि हा आता मसाला टाकून पिठात सगळं मिक्स करून त्याचा आता छान गोळा करून घेते. घ्या असं मी म्हणत नाही, मी घेते, माझं माझं सांगते, कारण मी काय रेसिपीवाली नाही आहे. त्याच्यामुळे असं करून घ्या तसं करून घ्या असं नाही म्हणलं. मी आता हे घेते, कारण मी पण ट्रायच करत असते हो तुमच्यासारखं, तर बघून करते. आणि ही जी रेसिपी आहे ना ही मोस्टली पारंपरिक आपली आहे ना. आणि बरेच दिवस मी बनवलीच नव्हती, म्हणजे मला आमच्याकडे नाही बनवत, पण बघून बघून असं वाटतं ना बनवावी म्हणून. टेस्ट असं एखादी रेसिपी बघितली की असं आपल्या तोंडाला पाणी सुटतं ना, तसं झालं होतं. तर तव्याला नुसतं तेल पुसलं आहे आणि त्याच्यातच ते कांदा, खोबरं, नंतर आलं, लसूणचा तुकडा, थोडंसं गरम मसाला म्हणजे तीळ वगैरे आहेत खसखस, हे सगळं भाजून घेतलं आणि कोथिंबीर टाकून आता वाटून घेते. आणि तेल टाकताना हात थरथरत होता तरी पण जास्त पडलंच.
काय करणार, असू दे. आकाश मला म्हणतो राहू दे ना जरा तरी चमचमीत कर शेवटी, पण कमीच, कारण त्या रेसिपीत खूप तेल होतं, मी बघितलं होतं. आता हा आमचा घाटी मसाला आहे, हा लाल तिखट आणि हा गरम मसाला गावावरून करून आणला होता, तर तो हे सगळे आता मसाले टाकते त्याच्यामध्ये आणि छान असे परतवून घेते. बघा आता कसं होतं, जर कुठला पण पदार्थ ना तेलात केला ना की त्याला चवच येते. म्हणजे आई असं म्हणते, तेलात दगड तळ चांगलाच लागणार, <laughs> तेलात काय पण टाका चांगलंच लागतं. तर मी हे तेलाच्या ऐवजी थोडं थोडं पाणी टाकत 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 हा मसाला परतून घेते. त्याच्यामुळे असं त्याला जास्त काही तेल नाही सुटलं, जसं त्या रेसिपीत दाखवलं होतं तसं. आणि पाणी ओतून आता त्याला उकळी येईपर्यंत आता म्हटलं ते जो गोळा केला होता ना त्या चण्याच्या पिठाचा, मस्त ओवा वगैरे घालून वाटलं होतं, त्याचा आता त्या शंकरपाळीसारखा आकार करून घ्यायचा, कापण्या कापण्या किंवा त्रिकोणी, त्रिकोणी नाही म्हणायचं त्याला, कापण्यांच्या आकारामध्ये ते करून घेतलं आहे. बघूया कशी होती. आणि मग उकळलेल्या त्या आमटीमध्ये ते सोडलेलं आहे आणि आता त्याला छानसं काय म्हणतात ना, झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. झालं, बघूया. patvadi तयार होईलच तोपर्यंत सगळं किचन आवरून घेते. सगळं पुसून स्वच्छ केलं ना कीच बरं वाटतं मनाला. आणि पुण्या साईडला मासवडी हा प्रकार असतो, तो असा छान भरून करतात, तो पण खूप सुंदर होतो. आमच्या एक मॅडम करायच्या, खूप छान करायच्या. चला आता हे तयार आहे, पण ह्याच्यावर तुम्हाला तरी दिसणार नाहीत, पण मला असं बघून वाटतं टेस्टी असणार आहे. अहो आत्ताच आलेत पंखा घेऊन, आता चहा घेतो सगळे मिळून. आता पंखा आला, अजून काय यायचं स्टँड आणि वॉशिंग मशीन. कपडे तेवढी आम्ही धुतली आता.
Shoulder belt.
Shoulder belt. वस्तू खराब व्हायला लागल्या की सगळ्या एकदमच खराब व्हायला लागतात <laughs> एका वेळी. चला रेडी आहे डिनर. असं ताट बघूनच मन तृप्त होतं. छान झालं आहे, कमी तेलात पण चांगलं झालं. तुम्ही नंतर काय जेवणार आहे? जाऊ दे, मला जरा काम आहे, मी जेवून घेते. असं आम्ही मी जेवते, मला भूक लागली की बाबा मी आधी जेवते. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब केलं असेल ना त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे फॅमिली मेंबर यूट्यूबचे वाढतील. Bye bye.